नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बघा, 31 तारखेला आलेला आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. त्यासाठी तुम्हा सर्वांना स्वामी भक्तांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, बऱ्याच जणांचे प्रश्न असे देखील असतील की महाराजांना कोणता नैवेद्य दाखवायचा स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी, तो कसा दाखवायचा. बऱ्याच महिला ताई आहेत, त्यांना ज्या नवीन स्वामी सेवेत आलेले आहेत त्यांना खरंच माहिती नाहीये की महाराजांच्या आवडीचा नैवेद्य कोणता आहे, त्याच्यानंतरला महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा, त्याच्यानंतरला महाराजांना खरंच म्हणजेच तुम्ही जे काही 11 दिवसाची 21 दिवसाची स्वामी महाराजांची स्वामी चरित्र सारामृताची जर सेवा पारायण केले असतील, त्याचं उद्यापन मेन म्हणजे कसं करायचं तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा बघा. तर मेन म्हणजेच उद्यापन ज्यांचं आहे प्रकट दिनाच्या दिवशी आणि ज्यांना खरंच माहिती नाहीये उद्यापन कसं करायचं, तर बघा, जेव्हा आपण प्रकट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून शुचिर्भूत होऊन महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करून झाल्यानंतर षोडोपचार पूजा झाल्यानंतर जेव्हा आपण शेवटचंच म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण म्हणजे जेव्हा होतं आपलं, त्याच्यानंतरला महाराजांना उद्यापन म्हणजे जास्त काही नसून महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य मंत्रा सकट दाखवणं म्हणजेच उद्यापन. बघा, म्हणजे जास्त काही आपल्याला करायची गरज नाही लागत, कारण उद्यापन हे असंच असतं की महाराजांना जेव्हा या सेवा होतात तेव्हा महाराजांना नैवेद्य दाखवला जातो आणि त्या पारायणाची सांगता होते बघा. तर महाराजांना या दिवशी कोणते म्हणजेच कोणते पदार्थ आवडतात तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, अक्कलकोटमध्ये स्वामी प्रकट दिनाचा खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो बघा. आणि या दिवशी दान केलं जातं आणि अन्नदान देखील तिथे तर रोजच असतं, पण या दिवशी सुद्धा भाविक भक्त या दिवशी प्रकट दिनाच्या दिवशी अक्कलकोटमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते बघा. तर तिथंच अक्कलकोटमध्ये जेव्हा महाराज होते त्यांना आपले भक्त काही नैवेद्य म्हणजेच काही आवडीचे पदार्थ घेऊन जात असत बघा. तर ते महाराज आवडीने ग्रहण करायचे. त्याच्यानंतर त्यातील काही पदार्थ असे आहेत की महाराजांना खरंच खूप आवडायचे, तर त्यातीलच मी पदार्थ तुम्हाला सांगत आहे की जे महाराजांना प्रकट दिनाच्या दिवशी आपण नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे बघा. खरंच जेव्हा आपण म्हणजे महाराजांना या दिवशी आपलं जे महाराजांनी आपल्या आयुष्यात दिलंय त्यासाठी ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच प्रकट दिन. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला महाराजांच्या सर्वात आवडीचा नैवेद्य म्हणजेच बेसनाचे लाडू बघा. तर कसं बघा, महाराज जेव्हा शैलगमनात जाणार होते तेव्हा काही भक्तांनी महाराजांना म्हणजेच दत्त नृसिंह महाराजांना बेसनाचे लाडू दिले होते बघा. तर तेच घेऊन ते शैलगमनात गेले होते. तर त्यामुळे महाराजांना म्हणजे या दिवशी बेसनाचे लाडूचा नैवेद्य सुद्धा दाखवला जातो. त्याच्यानंतर श्रावणी घेवड्याची भाजी, तर आधी सुद्धा मी तुम्हाला सांगितलं आहे गुरुचरित्रात 18व्या अध्यायात घेवड्याच्या भाजीचं महत्त्व किती आहे, तर ते देखील मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला घेवड्याची भाजी सुद्धा महाराजांना नैवेद्यामध्ये बघा दाखवायची आहे. तुम्ही काही नाही केलं, नुसतं साखरेचा जरी नैवेद्य या दिवशी दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. पण बघा आपली खरं तर वेडी भक्ती असते की महाराजांनी आपल्याला खूप सारं दिले आणि महाराजांचा आज दिवस आहे, तर खरं तर काही ना काही आपण त्यांच्यासाठी आजच्या दिवशी काही ना काही करत असतोच बघा. तर महाराजांना पुरणपोळी सुद्धा खूप आवडीची आहे बघा. या दिवशी खरंच तुमचं उद्यापन असेल, तुमची इच्छा असेल तर तुम्ही पुरणपोळीचा सुद्धा महाराजांना या दिवशी नैवेद्य दाखवू शकता. त्याच्यानंतर खीर सुद्धा महाराजांना खूप प्रिय आहे. तर खीर कोणतीही असू द्या, तुम्ही म्हणजे तांदळाची खीर, रव्याची खीर, त्याच्यानंतर शेवयाची खीरीचा नैवेद्य सुद्धा तुम्ही या दिवशी दाखवला तरी चालतो. त्याच्यानंतर खारे शेंगदाणे सुद्धा बघा महाराजांना खूप सारे प्रिय आहेत. त्याच्यानंतरला मेन म्हणजे कांदा भजी हे सुद्धा खूप महाराजांना प्रिय आहेत बघा. असं म्हणतात की नैवेद्यामध्ये कांदा लसणाचा वापर करू नये, पण गुरुचरित्राचं पारायण करत असताना म्हणजे पारायण केल्यानंतर त्याची जी सांगता असते त्या दिवशी खरं तर म्हणजेच कांदा लसूण ह्या सेवेत चालत नाही. पण स्वामीचरित्र सारामृताचं पारायण जेव्हा तुम्ही करता तेव्हा तुम्ही कांदा लसूण जरी तुमची इच्छा आहे की तुम्ही कांदा लसूण वापरला तरी देखील चालतो, किंवा तुम्हाला नसेल वापरायचा तरी सुद्धा तुम्हाला चालू शकतो बघा. तर कांदा म्हणजेच कांदा भजी सुद्धा महाराजांना खूप प्रिय आहेत बघा. त्याच्यानंतर पापड, कोणतेही पापड महाराजांना प्रिय आहेत, कुठलंही देखील प्रिय आहे. तर या सगळ्यांचा तुम्हाला तुमची जी इच्छा आहे की उद्यापनाला किंवा प्रकट दिनाला तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा, तुमच्या इच्छेने कोणताही नैवेद्य बघा बनवू शकता. आणि मेन म्हणजेच नैवेद्य बनवल्यानंतर कोणता मंत्र म्हणून नैवेद्य दाखवायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते. मेन म्हणजे कसं आहे, तुम्ही साधं वरण भाताचा, घेवड्याच्या भाजीचा, चपातीचा आणि एखादा गोड पदार्थ जरी बनवला महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी तरी देखील चालू शकतो. खरं तर तुमची इच्छा आहे तुम्हाला काही महाराजांना नैवेद्य बनवायचा आहे तो बघा. नैवेद्याचं ताट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, महाराजांच्या मूर्ती पुढे बसून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे बघा. तर सुरुवातीला तुम्हाला खाली ह्या दोन बोटांनी, हे आणि ह्या दोन बोटांनी आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे. हे दोन बोटं आपल्याला पाण्यात बुडवून घ्यायचे आहेत. भरीव चौकोन असा काढायचा आहे खाली आणि त्यावरती आपल्याला नैवेद्याचं ताट ठेवायचं असतं बघा. आणि त्यानंतर ना त्या नैवेद्यावरती म्हणजेच जे काही तुम्ही पदार्थ केलेले आहेत त्यावरती तुम्हाला एक एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. आणि ते तुळशीपत्र महाराजांकडे तोंड करून म्हणजे त्याचं जे देठ असतो तो महाराजांकडे करायचा आहे, पालथं ठेवायचं आहे आणि ते प्रत्येक पदार्थावरती ठेवायचं आहे बघा. दुसरं तुळशीपत्र घ्यायचं आहे आणि आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे तुळशीपत्र पाण्यात बुडवून घ्यायचं आणि पूर्ण ताटाभोवती क्लॉकवाईज फिरवून घ्यायचं 3 वेळा आणि 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. म्हणजेच ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. असं 3 वेळा आपल्याला तुळशीपत्र ताटाभोवती फिरवायचं आणि 3 वेळा हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे, गायत्री मंत्र बघा. त्याच्यानंतर ते तुळशीपत्र तसंच ताटात ठेवून द्यायचं एका साईडला किंवा एखाद्या पदार्थावरती. दुसरं तुळशीपत्र आपल्याला घ्यायचं आहे, पाण्यात बुडवून घ्यायचं आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे बघा. सुरुवातीला काय घ्यायचं, पाण्यात बुडवून ते तुळशीपत्र घ्यायचं, ताटावरून महाराजांच्या चरणापर्यंत आपल्याला ते न्यायचं आहे बघा. कसं तर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदनाय स्वाहा, ओम समनाय स्वाहा, ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असं म्हणत ते तुळशीपत्र महाराजांच्या चरणावरती ठेवून द्यायचं आहे. असाच हा नैवेद्य आपल्याला खरं तर महाराजांना दाखवायचा असतो. आणि बघा, ज्यांना खरंच माहिती आहे की सत्यनारायण पूजा कशी करायची त्यांना देखील माहिती असेल, कारण त्या म्हणजे सत्यनारायण करताना सुद्धा सेम असाच नैवेद्य दाखवला जातो. तर ही सेवा म्हणजे हे नैवेद्य, ह्या सेवा नक्की करा. बघा, महाराजांनी खूप काही दिलंय म्हणून ह्या सेवा आणि नैवेद्य महाराजांच्या आवडीचा दाखवा. मेन म्हणजे दान नक्कीच करा या दिवशी. काही ना काही आपल्या घरी सुद्धा तुम्ही एखादी जोडी सुद्धा उद्यापनाला जीव घालू शकता किंवा तुमच्या सोयीच्छेने बाहेर तुम्ही केंद्रात जाऊन ही दान करू शकता किंवा तुम्ही बाहेर देखील तुमच्या इथं केंद्र नसेल तरी सुद्धा मठात किंवा मंदिरात एखाद्या दत्ताच्या स्वामींच्या जाऊन तुम्ही दान करू शकता. खरं तर ही तुमची इच्छा आहे. आणि बघा, महाराजांनी खूप काही दिलंय म्हणून तरी हे सगळ्या सेवा करा. वारंवार सांगण्याचं कारण हेच की महाराज आपल्या आयुष्यात आहेत आणि त्यांनी खरंच खूप संकटातून आपल्याला बाहेर काढले, म्हणून साठी सांगणं आहे कळकळीचं की महिलांना ताईंना नक्की ह्या सेवा करा, नक्की करण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगायचं आहे. बघा, झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. आजच्यापुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.